Arpita, ही शर्ट माहिती आहे का तुला कशातला आहे?
काय? कशातला आहे?
हा,
गटरीतला आहे काय?
अगं आमच्या लग्नाची निशाणी, कळालं का? आमच्या लग्नातला शर्ट आहे म्हणून मी जपून जपून ठेवला आहे. किती जर फाटला का तरी मी ह्याला शिवून वापरत असतो. आमच्या लग्नाची निशाणी, कळालं का तुला?
तुमचं कोणा संग लग्न झालं?
माझं वय?
हा,
माझं लग्न झालं एका मुलीशी. हा, तिचं नाव आहे,
बरं तिचं नाव काय? हं?
तिचं नाव तर होतं काय तर ती अर्पिता काय तर होतं असंच.
बरं किती साली तुमचं लग्न झालं?
साल काय एवढं माझ्या ध्यानात नाही बरं का.
आणि मी कोण आहे मग?
ती तू दीपाली.
उगं काय तर पांचट बोल नका.
का, काय झालं?
मला माहिती आहे आपल्या लग्नातला शर्ट आहे. जरा कधी तर आपलं तर मन जावं कधी तर.
मग आमच्याच म्हणलं की.
आमच्या म्हणजे
हा, आपण दोघं म्हणलं आपल्या, बरोबर आहे बरोबर आहे.
हा मग आपल्या मनाचा.
हा, आपल्या लग्नातला शर्ट आहे, नीट नीट धुवून इस्त्री करून ठेव बरं का, निशाणी आपल्या लग्नाची. हा,
हा मग अजून आपलं आपलं म्हणाय काय तर.
आपलं वय.
हं?
आपली मैत्रीण कुठे आहे ग?
त्या मैत्रिणीला पण नाही, ते तुमच्याच लग्नातलं आहे, बरोबर आहे, तुमच्याच लग्नातलं आहे. हा तुमच्या लग्नातलं आहे.
हम्म.
जा घेऊन जावा घरी.